2500, 2500, 2600, 2700, 2800, 2850, 2900 रुपये, 2900, 10, 20, 30, 40, 50, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये करा MV.
मी अमोल अरविंद शेळके, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणंद. प्रथम आपल्याला नमस्कार करतो. लोणंद कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रामध्ये नावाजलेली, कांद्यासाठी नावाजलेली बाजार समिती असून या ठिकाणी सध्या लाल कांद्याची आवक सुरू झालेली आहे आणि त्याचे दर 4150 रुपयेपर्यंत निघालेले आहे. बाजार आवारावर दर सोमवार व गुरुवार अशा आठवड्यातून 2 दिवस कांद्याचे लिलाव होत असतात. या बाजारात पुरंदर, कोरेगाव, फलटण, माण, बारामती या तालुक्यातून कांद्याची आवक होत असते.
2500, 2550, 2600, 2700, 2800, 2850, 2900 रुपये, 2900, 10, 20, 30, 40, 50, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये करा MV.